चैत्र महिना सुरू झाला की महाराष्ट्रातील अनेक धार्मिक स्थळांवर यात्रोत्सवाला सुरुवात होते. दरवर्षीप्रमाणेच ह्या वर्षी सुद्धा चैत्र पंचमीच्या दिवशी नावझे गावामध्ये आई गैलाई देवीचा वार्षिक यात्रोत्सव अगदी आनंदमय आणि भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात पार पडला. यात्रेच्या दिवशी सकाळी आई गैलाई देवीची पालखी संपूर्ण नावझे गावामध्ये वाजत गाजत फिरवली जाते. गावकरी मोठ्या प्रमाणात पालखी सोहळ्यामध्ये सहभाग घेतात. दुपारी पालखी मिरवणूक पूर्ण होऊन आईची पालखी पुन्हा मंदिरात आणली जाते. त्यानंतर देवीची महाआरती घेतली जाते आणि संध्याकाळी विशेष आकर्षण म्हणजे गावातील तरुणांच्या कलागुणांना प्रोत्साहन मिळावे म्हणून भव्य कबड्डी स्पर्धांचे आयोजन केले जाते. विशेष म्हणजे कबड्डी स्पर्धा फक्त पुरुष वर्गासाठी नसून महिलांसाठी सुद्धा आयोजित केल्या जातात. मंदिर परिसरात जत्रेची लगबग तुम्हाला या दिवशी बघायला मिळेल. palghar जिल्ह्यातील अनेक ठिकाणचे लोक ह्या दिवशी आई गैलाई देवीचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने मंदिरात येतात. आईच्या दर्शनासाठी आलेला प्रत्येक भक्त उपाशीपोटी परत जाऊ नये म्हणून गावकरी, ग्रामस्थ आणि मंदिर ट्रस्ट सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन दरवर्षी करतात. भाविक मोठ्या प्रमाणात त्याचा लाभही घेतात. आई गैलाई देवी ही नवसाला पावणारी देवी म्हणून ह्या देवीची, ह्या आईची खूप ख्याती आहे. एकदा दर्शनासाठी अवश्य या. धन्यवाद.